नवी मुंबईत पोलीस कल्याणासाठी आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यात अडीच हजार नोकऱ्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी गृहराज्यमंत्री योगेश कदम उपस्थित होते. पोलिसांचे राहणीमान उंचावण्यासाठी विविध उपक्रम राबविले जात असल्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितले. त्याचबरोबर माजी आमदार वैभव नाईक यांच्या सिंधुदुर्गचा बीड होतोय या वक्तव्याचा देखील योगेश नाईक यांनी समाचार घेतला. वैभव नाईक हे विरोधी पक्षातले आहेत. ते एक पराभूत उमेदवार आहेत. सतत चर्चेत राहण्यासाठी ते अशी वक्तव्य करत असतात. कोकण हा सगळ्यात शांत प्रांत आहे, त्यामुळे कोकणची बदनामी वैभव नाईक यांनी थांबवावी, असेही मंत्री योगेश कदम यांनी म्हटले. त्याचबरोबर निलंबित P S I Ranjit Kasle यांनी पोलिसांना आव्हान दिलं आहे. यावर देखील योगेश कदम यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं, जर कासले पोलिसांना आव्हान देत असतील तर त्यांनाही पोलिसांचा धाक दाखवण्याची गरज आहे.
सर, बीड
कारण इथे जे प्रलंबित प्रश्न आहे त्यात आता एअरपोर्ट येणार हे कधीही सुरू होऊ शकतं, तर वाटत नाही की तातडीची गरज आहे.
नाही, दुजाभाव होणार नाही नवी मुंबई पोलीस आयुक्तालयासोबत. नक्कीच
आपण या
सर
नवी मुंबईचं महत्त्व जरी आपण नवी मुंबई म्हणतो तरीसुद्धा मुंबईप्रमाणेच नवी मुंबईचं आता महत्त्व हे वाढलेलं आहे.
आजच्या बैठकीत जो
आणि भविष्यामध्ये कदाचित आता आपल्या सर्वांना कल्पना आहे की नीती आयोगाची काही दिवसांपूर्वी इथे व्हिजिट देखील झाली होती आणि त्यावेळेला त्यांनी असं म्हटले की आप एम एम आर रिजन आणि नवी मुंबई ह्या सगळ्या भागामध्ये जवळपास वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन ची इकॉनॉमी ही फक्त ह्या रिजनमधनं तयार होऊ शकते.
हम्म, हम्म. हो हो.
तर अशा वेळेला आपली पूर्णपणे तयारी आहे. ह्या पूर्ण भागाला दुजाभाव नाही तर प्रायोरिटी आम्ही देत आहोत, प्रायोरिटी आम्ही देत आहोत आणि नक्कीच त्याच्यामध्ये कुठे आम्ही कमी पडणार नाही.
सर खांडेश्वर पोलीस स्टेशनला जागा अलॉटमेंट झालेली आहे, मात्र आजही ती भाड्याच्या इमारतीमध्ये त्याचं कामकाज चालू आहे.
<coughs> नाही, ती माहिती घेतो आणि जर का रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच त्याला आम्ही फुलफिल करू.
सर बीडमध्ये बीड वातावरण असल्याचं वैभव नाईक यांनी वक्तव्य केलेलं आहे, यावर तुमचं मत काय?
कदम सर, आपण आज आढावा.
कसं आहे, आता ते विरोधी पक्षामध्ये आहेत, ते आता पराभूत उमेदवार आहेत, त्यामुळे चर्चेमध्ये राहण्याकरता अशी वक्तव्य करायची. मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पण म्हणेन मी, सर्वात शांततेने कुठला विभाग असेल तर आमचा कोकण विभाग आहे. त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभवजींनी करू नये, त्यांनी वस्तुस्थितीवर त्यांनी बोललं पाहिजे. आणि आमच्याकडे कुठली साधी आंदोलनं पण होत नाही, म्हणजे इतकं शांत आमचं कोकण आहे, त्याला बदनाम त्यांनी करू नये.
वाल्मिक कराड प्रकरणामध्ये एक निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहेत रणजित कासले यांनी दावा केलाय की महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं, कारण मी सायबरमध्ये काम केलेलं आहे.
सर सर
तर हे पोलिसांना आव्हान करणं कितपत योग्य आहे?
नाही बघा, रिटायर पोलीस अधिकारी जर का अशा पद्धतीने स्टेटमेंट करत असतील त्याची माहिती मी आता नक्कीच घेईन, परंतु अशा पद्धतीने पोलिसांना आव्हान तरी स्वतः ते पोलीस कर्मचारी राहून गेलेले आहेत, त्यांना पोलिसांची ताकद आहे, त्यांना माहिती असावं, म्हणून त्यांनी जर का गरज पडली तर काय त्याचा धाक त्यांनाही दाखवला जाईल.
सर तुम्ही
भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे की काल माझी आणि एकनाथ शिंदे यांची भेट झालेली नाही आहे. मात्र रायगडच्या पालकमंत्री पदावर तुम्हाला काय वाटतंय, कोणाची वर्णी लागू शकते?
नाही, आमची तर इच्छा आहे भरतची, आमचे भरत शेठ पालकमंत्री झाले पाहिजेत, मनापासून इच्छा आहे.
ठीक आहे, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत, तर माननीय अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, तिघेही नेते एकत्र बसून योग्य तो निर्णय घेतील. परंतु शिवसेनेचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी इच्छा आहे की आमच्या भरत शेट्टींनी पालकमंत्री व्हावं.
काल वाशीमध्ये एक इनोव्हाच्या कारमध्ये डिक्कीमध्ये एक डेड बॉडीसारखं प्रकरण घडलं होतं, का हात बाहेर निघाला होता. तर अशा गोष्टी सोशल मीडियावर घडतात, तर कितपत योग्य आहे? कारण गैरसमज पसरवू शकतो.
रील होती नाही, त्याची माहिती मी काय घेतली नव्हती, परंतु माननीय पोलीस आयुक्तांकडनं जी माहिती मिळते ते रील होतं आणि कधी प्रँक असा कधी प्रकार होत होता. परंतु अशा काही म्हणजे सोशल मीडियावरती ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यावरती देखील आमचं सायबर क्राईम तिथे लक्ष ठेवून असतं आहे, म्हणजे आमचा विभाग. आणि अशा रील्सच्या माध्यमातून जर का दहशत किंवा एक खोट चुकीचा मेसेज जात असेल तर नक्की त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
नवी मुंबई पोलिसांनी तुरंत त्यांना पकडलं, दोन तीन तासामध्येच चौकशी केलेली आहे.
मी म्हणूनच म्हणतो, असे जे जे काही सोशल मीडियावरती जे काही ॲक्टिव्हिटीज होतात ज्याच्यामुळे गैरसमज पसरवणं किंवा अफवा पसरवणं या गोष्टी ज्या घडतात त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल आणि त्यांचं कौतुक आहे, त्यांनी लगेच त्याला पकडलेलं आहे. धन्यवाद, thank you.
Sir, की जे ज्येष्ठ नागरिक घरी असतात तर अशांच्या सुरक्षेसाठी तुम्ही काही वेगळं हे करताय?
आणि बघा, जे आता जर का आपण क्राईम रेट जर का बघितला ग्रामीण भागामध्ये खास करून, आता हा प्रश्न ग्रामीण भागामध्ये जास्त आहे. आता आमचा, मी पण रत्नागिरी जिल्ह्यामधनं येतो, आमच्याकडे क्राईम रेट तसा फारच कमी आहे. म्हणजे तिथे कुठल्या वयोवृद्धांवरती का तिथे किंवा त्यांच्यावरती कुठल्या हे इन्सिडेंट होणं असे प्रकार फार कमी असतात. त्यामुळे कोकण त्या त्या दृष्टीने बऱ्यापैकी सेफ आहे.